छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वैजापूर तालुक्यातील लोणीखुर्द येथे एका महिलेचे डोके दगडावर आपटून हत्या केल्याची घटना आज मंगळवारी पहाटे दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनेनंतर पोलिसांनी रात्रीच तपासाचे चक्र फिरवत एका संशयित आरोपीस अटक केली आहे. अनुसयाबाई दामू जाधव, वय वर्ष पंच्याहत्तर अशी हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. दरम्यान घटनेनंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी, शिऊर पोलीस ठाण्याचे एपीआय संदीप पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत तपासाचे चक्र फिरवल्यानंतर मयत महिलेच्या घरासमोर राहणाऱ्या एका संशयित आरोपीस अटक केली आहे. दरम्यान ही घटना चोरीसाठी नव्हे तर दारूच्या नशेत महिलेवर अतिप्रसंग करण्याला विरोध केल्यामुळे महिलेची हत्या करण्यात आली असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येतोय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, औरंगाबाद.